मला यावेळेला एक आवर्जून सगळ्यांना सांगायचं की जे दरवर्षी चातुर्मासात वेगवेगळे नियम करतात, मग महिला वर्ग असो किंवा पुरुष जरी करत नसतील तरीही यावर्षी पुरुषांनी एक चातुर्मासाचा नियम करावा असं माझं आग्रह आहे. आणि एक कशासाठी आहे की हा नियम करताना एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की घरामध्ये ज्या वेळेला पुण्यकर्माचा भाग घरातनं होतो, म्हणजे घरातल्या स्त्रियांकडनं होतो, त्यावेळेला आपसुकच त्याचा लाभ त्यांना तो होतोच, पण त्याच्याबरोबर बाकीच्यांनाही होतो. तर या सगळ्या मोठ्या आयोजनाच्या सगळ्या गोष्टी करता यावर्षी मनस्वी मी एक मनोमन सगळ्यांचा तुमचा आधार घेऊन एक संकल्प मी यावर्षी सोडलेला आहे. तो संकल्प असा की येणाऱ्या चातुर्मासामध्ये म्हणजेच द्वादशीपासनं द्वादशी ते दत्त जयंती हा काळ त्याच्याकरता गृहीत धरलेला आहे आणि तसं पुढं आपला कार्यक्रम चालू होईपर्यंतचा काळ त्याच्यात अपेक्षित आहे. या कालखंडामध्ये आपल्याला दिगंबरा दिगंबरा या महामंत्राचा 18 कोटी जप करायचा आहे आणि तोही सगळ्यांच्या माध्यमातून. तर माझी अशी यावेळेला आग्रहाची विनंती राहील की यावेळेला चातुर्मासात बाकी दुसरं काही करण्यापेक्षा सगळ्यांनी रोज 10 माळी या दिगंबराचा जप करावा ही माझी सगळ्यांना आग्रहाची विनंती राहील. द्वादशीच्या दिवशी मी नांदेडला आहे आणि नांदेडला त्या दिवशी आपण ऑनलाईन त्यावेळेला आवर्जून हजर राहा. म्हणजे सगळ्यांच्या साक्षीने सगळ्यांच्या सोबत तो आपल्याला महासंकल्प त्या दिवशी सोडता येईल आणि जप करता येईल. आणि जप संख्या आपली पूर्ण झाल्यानंतर आपसुकच हवन, तर्पण, मार्जन, अन्नदान या सगळ्याच गोष्टीची परिपूर्णता ही गाणगापूरला होतीये. हे आपल्याकरता अजून खूप मोठं सौभाग्य आहे.
तर माझी अशी या निमित्ताने आग्रहाची सगळ्यांना विनंती आहे किंवा माझा हट्ट आहे, कारण माझं घर आहे परभणी, किंबहुना माझी स्वतःची तर अपेक्षा अशी आबा की 18 कोटी जप हा खरं तर आपल्या परभणीमधनच पूर्ण व्हायला पाहिजे. आणि या व्यतिरिक्त बाकीचे जे भाविक आहेत यांच्याकडनं 18 कोटी अजून वेगळा व्हायला पाहिजे. ही जर जप संख्या आपली व्यवस्थित झाली तर आपल्याला तिथल्या कार्यक्रमात काहीच कुठं पाहायचं काम नाही. एक साधं उदाहरण, एक साधी गोष्ट सांगतो की तिथं आम्ही काम करत असताना, ठीक आहे, गुरुतत्व प्रदीप हे आम्ही म्हणतो, पण गुरुतत्व प्रदीपला गाव कुठलं हो? तर आपसूक आम्ही ज्या वेळेला काम करतो तर तुम्ही कुठल्या गावचे, तर आम्ही परभणीचे, हेच सांगावं लागतं. आणि मग ज्या वेळेला कुठेही बॅनरवर परभणीचं नाव नसताना प्रत्येकाच्या मनामनामध्ये परभणी हे कोरल्या चाललेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने ही संधी आहे की आपण फक्त नुसता आजवर म्हणतो की ते काहीतरी सगळेजण म्हणतात ना, जगात जर्मनी भारतात परभणी, पण ही संधी आहे आपल्याला की खरोखरी जगात परभणी करण्याची ही स्वामी महाराजांच्या कृपेने चालून आलेली संधी आहे. आणि या संधीकरता मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे या उपक्रमात सहभागी व्हावं, की ज्याला सलग 1 तास जप करणं होणार नाही त्याने दिवसातनं 20-20 मिनिटं असा जरी जप केला तरी चालेल, नव्हे त्याने 10-10 मिनिटाचे 6 वेळा जप केले तरी चालते. या जपाकरता तुम्ही हातात माळ घेतली तरी चालेल, न घेतली तरी चालेल. 1 तास जप जर पूर्ण झाला तर 10 माळी पूर्ण झाल्या. या प्रकारे आपण जर ही जप संख्या केली आणि जपाकरता आपल्याला जास्त नाही, 1600 माणसं जर झाली आपली, तर आपला जप जवळपास 24 कोटीच्या घरात पूर्ण होऊ शकतो. तर मला असं वाटतं की 1600 माणसं आणि परभणीची आपली लोकसंख्या विचारात घेतली तर हे गणित अशक्य आहे असं मला वाटत नाही. आपण इथं असलेले 500 आणि आपण अजून 2 जणांना प्रेरित करणं, एवढं जर केलं तर 5 त्रिक 15 होतात, अजून 100 कसेही मिळतात आणि हा संकल्प सिद्धीला जाऊ शकतो. तर मला फक्त मनस्वी तुम्ही सांगा की या बाबतीत तुम्ही खऱ्या अर्थाने मला साथ देणार का, काय करणार? कारण कुठलीही गोष्ट मला माझ्या स्वतः करता करायची नाही, मला स्वतःच्या नावाकरता करायची नाही किंवा मला काहीच करायचं नाही. मी आलो या परभणीमध्ये, मला आणलं, आज 30-32 वर्षाचा काळ या परभणीमध्ये मी आहे. मला सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं, आपलं म्हणलं, हेच माझ्याकरता खूप आहे. याच्यापेक्षा दुसरं काहीच नको. मी कधीही त्यांच्या चरणी एकच प्रार्थना करतो की मला बाकी काहीच नको, मला फक्त तुमच्या चरणी हा ठाव पाहिजे. मला याच्यापेक्षा मला नाव नको, लौकिक नको, मला बाकी काहीच नको. कारण जे आहे ते तुमचं, जे आहात ते तुम्ही आहात, करते करविते तुम्ही आहात, निमित्ता करता मी आहे. तर माझी अशी विनंती आहे की मी आजपासून एक वही बाहेर ठेवतो, त्या वहीमध्ये आपण आपलं नाव आणि आपला मोबाईल नंबर त्याच्यामध्ये देऊन ठेवा आणि दर 7 दिवसाला आपल्याला आपल्या जपाची संख्या ही कळवायची आहे की आपल्याला ज्या योगे आपला जप कसा पूर्ण होतोय हे आपल्याला बघता येईल. आणि असं नाही की अजून कोण नाही, तर आता आषाढ महिन्यामध्ये बाबांच्या पुण्यतिथीच्या काळामध्ये परभणीतला अजून एक पारायण करण्याचं नक्की केलंय, पण ते पारायण आपण दत्तधामलाच ठेवलंय की ज्याच्यामध्ये खानापूर फाट्यापासूनचा पुढचा भाग हा त्याच्यामध्ये आपण समाविष्ट करतोय. नक्कीच ते सुद्धा वाचक तुमच्यासारखेच ओढीने या जपाच्या उपक्रमात सहभागी होतील. त्याच्यानंतर श्रावण महिन्यामध्ये लोकमान्य नगर या भागामध्ये आपण अजून एक कार्यक्रम करतोय, तिथलेही सहभागी होतील, नांदेडचेही होतील, पूर्ण महाराष्ट्रातनं सगळी लोक या जपाच्या उपक्रमात सहभागी होतील. पण मूळ 18 कोटीचा संकल्प स्वतंत्रपणे हा आपला परभणीत सिद्धीला जावा की ज्यायोगे गाणगापूरचाही कार्यक्रम होईल. आणि मी काल म्हणलं तसं 7,000 वाचक बसून परभणीमध्ये एक कार्यक्रम आपला होण्याकरता हे आपल्याला खूप मोठं आध्यात्मिक बळ, आध्यात्मिक पाठबळ लाभेल.